राज्यात गृहनिर्माण सोसायट्यांच्या व्यावसायिक गाळ्यात बियर किंवा दारूचे दुकान सुरू करण्यासाठी यापुढे सोसायटीचे ना हरकत प्रमाणपत्र बंधनकारक राहील, अशी मोठी घोषणा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज विधानसभेत केली आहे. त्यांच्या या निर्णयाचे समाजाच्या सर्व स्तरातून स्वागत होत आहे. यासोबतच महानगरपालिका क्षेत्रातील एखाद्या वॉर्डमध्ये सुरू असलेल्या दारू दुकानाबाबत स्थानिक जनतेला निर्णय घेण्याचा हक्क असेल. मतदानाद्वारे पंच्याहत्तर टक्के नागरिकांनी दुकान बंद करण्यास संमती दिली तर ते दुकान बंद करण्यात येईल, अशी माहिती त्यांनी सभागृहात दिली आहे. स्थानिकांच्या भावनांचा सन्मान, कायदा सुव्यवस्थेवर भर. विधानसभेत आमदार महेश लांडगे, ॲडव्होकेट राहुल कुल आणि माजी मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी सोसायट्यांमध्ये सुरू होणाऱ्या दारू दुकानांबाबत चिंता व्यक्त केली. अवैध दारू विक्री रोखणे, तरुण पिढी व्यसनाधीनतेकडे वळू नये आणि कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी हे कठोर निर्णय घेण्यात आले असल्याचं उपमुख्यमंत्री यांनी स्पष्ट केलं आहे. दारूबंदीच्या नियमांची काटेकोर अंमलबजावणी. राज्यात दारू विक्रीला प्रोत्साहन नाही, उलट अवैध दारू रोखण्यासाठी आम्ही वचनबद्ध आहोत, असं सांगत अजित पवार यांनी दारूबंदीच्या नियमांची कठोर अंमलबजावणी केली जाईल असंही ठामपणे सांगितलं आहे. जनतेला थेट निर्णयाचा अधिकार. गृहनिर्माण सोसायटीत बियर दारू सुरू करण्यासाठी सोसायटीचे एन ओ सी बंधनकारक. महानगरपालिका वॉर्डमध्ये पंच्याहत्तर टक्के नागरिकांनी विरोध दर्शवल्यास दारूचे दुकान बंद. शाळा महाविद्यालय परिसरात दारू दुकाने सुरू करण्यास बंदी कायम. अवैध दारू विक्री रोखण्यासाठी कठोर कारवाई. सर्वसामान्य जनतेला दिलासा. राज्यातील सोसायट्यांमध्ये दारू दुकानांमुळे रहिवाशांना होणारा त्रास, कायदा सुव्यवस्थेचे प्रश्न तसेच तरुण पिढीवर होणारा परिणाम लक्षात घेता हा निर्णय अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. उपमुख्यमंत्र्यांच्या या स्पष्ट भूमिकेमुळे सोसायट्यांमध्ये वाद टाळले जातील, तसेच स्थानिक नागरिकांचा आवाज अधिक प्रभावीपणे ऐकला जाईल. तुमच्या परिसरातील दारू दुकाने बंद करायची असतील तर स्थानिक नागरिकांनी एकत्र येऊन मतदानाचा हक्क वापरणे आवश्यक आहे. बदलत्या नियमांबद्दल तुमचे मत आम्हाला नक्की कळवा. तुम्हाला हा निर्णय योग्य वाटतो का? टिप्पणीत जरूर सांगा.